इंचनाळमध्ये मोफत महाआरोग्य शिबीर सुरेश देशपांडे मेमोरियल ऑर्थोपेडिक हॉस्पिटलकडून करण्यात आले आयोजन. हाडांच्या सर्व प्रकारच्या रोगांची करण्यात येणार मोफत तपासणी. गडहिंग्लज तालुक्यातील इंचनाळ इथं उद्या रविवार दिनांक सव्वीस मे रोजी मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. सुरेश देशपांडे मेमोरियल ऑर्थोपेडिक हॉस्पिटल आणि रिहॅबिलिटेशन सेंटरच्या वतीनं हे शिबिर घेण्यात येणार आहे. इंचनाळ येथील श्री गणेश मंदिरात सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत हे शिबिर होणार आहे. सांधेदुखी, हाडांचे सर्व आजार, संधिवात, मणक्यांचे आजार, अस्थिव्यंग आदी आजारांची मोफत तपासणी करून गरजेनुसार मोफत औषधं देण्यात येणार आहेत. डॉक्टर शैलेश देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर संजय चौगुले, डॉक्टर प्रियांका मल्हारी, डॉक्टर सचिन टिक्का आदी तज्ज्ञ डॉक्टर्स रुग्णांची तपासणी करणार आहेत. त्यामुळे पंचक्रोशीतील हाडाच्या आजारासंबंधित रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर शैलेश देशपांडे यांनी केलंय.